क्रेडाई सोलापूरच्या वतीनं आयोजित प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये माऊली लँडमार्कच्या स्टॉलला ग्राहकांचा भरभरून प्रतिसाद मिळाल्याचं सांगून माऊली लँडमार्कचे संचालक माऊली झांबरे यांनी ग्राहकांचे मनापासून आभार मानले.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही क्रेडाई सोलापूरच्या वतीनं दिनांक वीस डिसेंबर ते तेवीस डिसेंबर दरम्यान सोलापुरातील नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर प्रॉपर्टी एक्स्पोचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये माऊली लँडमार्कच्या वतीनंही स्टॉल उभारण्यात आला होता. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अनेक मान्यवरांनी तसंच ग्राहकांनी माऊली लँडमार्कच्या स्टॉलला भेट दिली. दरम्यान माऊली लँडमार्कचे संचालक माऊली झांबरे यांनी यानिमित्त तमाम सोलापूरकरांचे मनापासून आभार मानले. ग्राहकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचं सांगून मागील वेळेपेक्षा यंदाच्या वर्षी चांगलं बुकिंग राहिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
नमस्कार, मी माऊली झांबरे, माऊली लँडमार्कचा संचालक. आज अ, दरवर्षीप्रमाणे क्रीडा एक्स्पोमध्ये सोलापूरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला. गेली चार दिवस झालं प्रदर्शन होतं, आज सांगता दिवस आहे आणि सर्वांना छान रिस्पॉन्स मिळाला. आणि सु- क्रीडा हे तो भरोसा हे जे वाक्य आहे त्या वाक्याप्रमाणे अ, सोलापूरकरांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. जवळपास तिथं एक स जवळपास एक अ, वीस ते पंचवीस कोट अ, ची उलाढाल झालेली आहे. सर्वांचे फ्लॅट प्लॉट इन अ, लोकांनी बुकिंग केलं. ऑन the spot booking चांगल्या पद्धतीने, मागच्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने बुकिंग मिळाली. खरंच सोलापूरकरांचे मी माऊली लँडमार्कतर्फे अ, आभार मानतो आणि असेच अ, फु- दरवर्षी एक्स्पोला तुम्ही रिस्पॉन्स द्यावा हीच विनंती.
क्रेडाई हा ब्रँड असून क्रेडाईमध्ये ज्या लोकांनी प्लॉट फ्लॅट बुकिंग केले ते एक विश्वासाचं नातं असतं असं सांगून माणसाचं एक स्वप्न असतं, ते पूर्ण करण्याची संधी ग्राहकांनी दिली याबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले.
परंतु आता गुंठेवारी प्लॉट बंद झाल्यामुळं नक्कीच जे फायनल आउट क्रीडाईमध्ये अ, काम करतात लोक, ते फायनल आउट करून चांगल्या पद्धतीने काम करतात. त्यामुळे क्रीडाई मेंबर असणाऱ्या मेंबर्सकडनंच प्लॉट घेणं हे कस्टमरने तपासून बघितलं पाहिजे. आणि प्लॉट घेताना कधी पण final layout, completion certificate, N A order, स्वतंत्र सात बारा उतारा, टॅक्सेशन स्वतंत्र हे बघितलं पाहिजे. ते बघूनच तुम्ही प्लॉट घेतला पाहिजे. आणि फ्लॅट घेताना पण रेरा रजिस्ट्रेशन प्रोजेक्ट आहे का नाही, कम्प्लेशन झालेलं आहे का नाही, व्यवस्थित काम झालेलं आहे का नाही, हे पण तुम्ही चेक करून फ्लॅट बुकिंग करावा हीच विनंती. आणि अ, नक्कीच एक अ, चांगला हा एक्सपिरियन्स आहे. अ, म्हणजे गेली सतरा वर्ष आलं क्रीडाईचा हा प्रवास आहे एक्स्पोचा आणि स- प्रत्येक एक्स्पोमध्ये चांगला प्रतिसाद मिळतो आणि ह्यावेळेस पण खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद झाला. माऊली आता जवळपास नऊ प्लॉटची बुकिंग मिळाली, त्यामुळे सोलापूरांचे पुनश्च धन्यवाद करतो.
दरम्यान अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी माऊली लँडमार्कच्या स्टॉलला भेट देऊन उत्सुकतेनं माहिती घेतली. यावेळी माऊली झांबरे आणि अश्विनी झांबरे यांनी त्यांचं स्वागत करून माऊली लँडमार्कच्या एकूणच वाटचालीची माहिती दिली. याप्रसंगी माऊली लँडमार्कच्या स्टाफसह क्रेडाई सोलापूरच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.